नमस्कार मित्रांनो, गावभर गप्पा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याकडे तीन शेळ्या आहेत हा. पाहू शकता या गव्हाणीला बांधलेल्या, त्यापैकी एक शेळी वेणार आहे आज. तर आज आपण बघू ह्या शेळीला काय होतंय ती, पाठ होतोय का बोकड होतोय ती. व्हिडिओ पूर्ण बघा.
आमच्या शेळीला बाळ होणार येते.
कसलं बाळ होणार आहे शेळीला?
शेळीला होय.
हां.
बारक बारक हे.
बारकं बाळ होणार आहे, है ना?
हा.
कोणच्या शेळीला होणार आहे मला दाखव ना.
बारक्याला.
त्या नाही, त्या खाली बसलेल्या, खाली बसलेल्या गव्हाणी खाली बसलेल्या.
शेला हिला.
हा, अंग तिला होणार आहे. अगदी जिजा दाखीत येत.
आणि हिला.
तिला नाही होणार, त्या बसलेल्या शेळीला होणार आहे.
त्या दुसऱ्या येणार आहे पोरगी आणि ती बी जाणार आहे.
का समृद्धी, समृद्धी, ऐ समृद्धी, इकडे बघ, इकडे बघ.
ती बी येणार आहे त्या शिळीला.
समृद्धी, पाठ होणार आहे का बोकड होणार आहे?
बोकड.
बोकड होणार आहे का?
हा, बाळ होणार तिला.
बारीक बाळ होणार आहे, बोकड आहे ना?
बारीक एवढं मोठं.
हा हा.
एवढं. एवढं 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 डिंग सांबड.
तर आता शिळी आलेली मित्रांनो आपली, पाहू शकता.
काय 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 काय?
तांबडच करडू झालेलं आहे. पुरी होत असं करू नका त्याला. स्वरा, काय झाले, पाठ झाले का बोकड झाले? बघ बरं, बघ बरं, तर बघितलं एक नीट बघ काय आहे ती.
बोकडे. मला माहिती बोकडे.
काय आहे, बोकड आहे का?
हा.
बोकडच आहे ना? बोकड झालेला आहे.
आणि होईल ना बोकड आता, होईल ना बोकड आता, होईल ना बोकड आपल्याला.
एकच करडू दिलंय तिने सध्या आता, तिच्यासारखंच आहे तांबडं. समृद्धी, काय झालंय आपल्या शिळीला?
दुःख झालंय आता.
दुःख झालंय?
हा.
दुःख नाही झालं, बाळ झालंय.
आईला आता बाळ होईल ना हिला.
ते काय झालंय ना, होईन ना, काय झालंय.
तिला बाळ होईल ना.
हा, अजून एक होईन का?
हा. तर ते पोट फुगले. आ, आ.
चाटू द्या तिला, चाटू द्या. चाटीत असते ती, चाटून चाटून निर्मळ करणार आता त्याला.
आता
ओलं आहे ते सध्या, नवीन झालंय ना आता.
त्याला धुवून काढायचं.
नाही, शिळी धुवून काढीत असती, चाटून चाटून धुवून निघत होते चटती.
दादा, हे नाही का त्याला उभा राहू वाटलंय.
हम्म हम्म. त्याला उभा राहू वाटलंय का?
त्याचं घाण काढायचंय, घाण.
शिळी काढी त्याचं घाण. बस समृद्धी खाली पड्यालून बस तू जा.
पिल्ल्याला इकडून बस.
हा, अगं तिकडून बस, पड्यालून बस.
इकडून या.
बस पाड्यालून.
बस ऐ बस ऐ पिल्ल्या बस, उठ नको.
घेऊ नको त्याला बरं का समृद्धी.
हा, ते चाटून खात आहे.
हा नाही, शिळी चाटी ती त्याला, शिळी निर्मळ करते आता, ओलय ना ते.
ते आता धुवून काढायचे बिन किती.
हा.
धुवून काढाय.
नाही, चट चट धुवून निघत असतं, शिळी काढीत असते धुतल्यासारखं.
मी करते.
ते ते काय ते खाऊन घेते त्याच्या अंगावरच ओलं.
चाटी ती मस्त.
समृद्धी, समृद्धी,
काय तिची पण चाटी ती नुसतं.
समृद्धी, बोकाडे का पाठी ते बघ बरं.
हा. बाळ येते बाळ.
चांगलं बघ ना, बाळ हाय पण पाट आहे का बोकाडे बघ ना.
बुवाकडे बुवा.
बोकाडे का?
हा, तिला काय झालंय ते? बाळ येते बाळ. झालेले आपल्याला.
हा, बाळ आहे. हा.
इथं झालेलं आहे तुझ्या
समृद्धी, आपल्या इकडे शाळा कधी येणार ह्या?
शेवय.
हा, ह्या गावानीला बांधलेल्या.
शेवय.
हा.
त्या पाठीच्या माऊच्या.
हा.
माऊच्या वय.
हा.
बाणीच्या बाणीच्या.
शिंग लागन समृद्धी, त्याचा मुका घेऊन नको, शिंग लागन.
आणि शिपिली होणार आहे ना. आय बाळा.
नसतं आता खात असतं काय ते कुठं, त्याला आता 15-20 दिवसांनी खाईन ते.
आय.
<laughs>